नमस्कार मंडळी, नक्षत्र म्हणजे नक्की काय किंवा नक्षत्र शब्दाचा अर्थ काय होतो? न क्षरती इति नक्षत्र हा आकाशामध्ये जे ढळत नाही, चळत नाही किंवा कधीही ते चलायमान होत नाही अशी कोणती वस्तू असेल तर त्याला नक्षत्र असं म्हणलं जातं. प्रत्येक नक्षत्राचे स्वतंत्र असे विशिष्ट तारे आहेत, त्या ताऱ्यांवरूनच या नक्षत्रांची ओळख होते. नक्षत्र जे आहेत त्यांचे उल्लेख आदी वाङ्मय जे आहे वेदांमध्ये सुद्धा मिळतात. तैत्तिरीय ब्राह्मण असेल, आरण्यक असेल, यजुर्वेदामध्ये सुद्धा नक्षत्राचे दाखले मिळतात. किंबहुना स्वतंत्र सत्तावीस नक्षत्रांच्या देवता असतील, नक्षत्रांच्या नावांचे उल्लेख असतील, अतिशय विशिष्ट अशी माहिती वेदांमध्ये दिलेली आहे. वेदांग ज्योतिषामध्ये सुद्धा ही माहिती दिलेली आहे. तर आपल्याला नेहमी असा एक प्रश्न पडत असतो की प्रत्येक राशीच्या ज्या व्यक्ती असतात, एकाच राशीच्या व्यक्ती आपण बघतो पण त्यांचे स्वभाव वैशिष्ट्ये असतील, शारीरिक प्रकृती असेल किंवा करिअरच्या लाईन्स असतील, थिंकिंग प्रोसेस असेल, प्रत्येक गोष्टी काही वेळेला भिन्न आढळतात. तर एकाच राशीच्या व्यक्तींमध्ये अशी भिन्नता का? तर त्याचं उत्तर आहे, प्रत्येकाचं जन्म नक्षत्र भिन्न असतं. एका राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र विद्यमान असतात, त्या नक्षत्रानुसार त्यांचा स्वभाव ठरत असतो, राशीनुसार पण निश्चित ठरतो. पण अतिसूक्ष्म पद्धतीने जर तुम्हाला बघायचं झालं तर प्रत्येक नक्षत्रानुसार त्या त्या जातकाची स्वभाव वैशिष्ट्ये असतील, करिअर असेल, थिंकिंग प्रोसेस असेल, शारीरिक जडणघडण असेल इत्यादी अनेक गोष्टी या जन्म नक्षत्रावर ठरत असतात. जन्म नक्षत्र म्हणजे मुळात काय, तर तुम्ही जेव्हा जन्माला आलात तेव्हा ज चंद्र तुमचा ज्या नक्षत्रामध्ये असतो त्याला जन्म नक्षत्र म्हणलं जातं. तर या प्रत्येक नक्षत्र परत्वे तुमची स्वभाव वैशिष्ट्य, करिअर, तुमची आतली नकारात्मकता, सकारात्मकता नक्की काय काय तुमच्यामध्ये आढळते किंवा हिडन क्वालिटीज तुमच्यामध्ये सुद्धा कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण अश्विनीपासून ते रेवती नक्षत्रापर्यंत प्रत्येक नक्षत्राच्या नुसार स्वभाव वैशिष्ट्यांपासून सगळं जाणून घेणार आहोत. मी देशपांडे पंचांग करते, गौरव देशपांडे. अश्विनी नक्षत्राचे विशिष्ट तीन तारे आकाशामध्ये जर बघितल्यास व ते जोडल्यास घोड्याची आकृती तयार होते, म्हणून या नक्षत्राला अश्विनी असं म्हणलं जातं. या नक्षत्राची जी देवता सांगितली आहे त्याला अश्विनी कुमार अशी सांगितलेली आहे व हे वायू तत्वाचं नक्षत्र आहे. या नक्षत्रावर ज्यांचा जन्म होतो त्यांना दाग दागिन्यांची रुची असते, सर्व जणांना प्रिय असणारे, रूपवान, थोडीशी स्थूल शरीरयष्टी असणारे असे व्यक्तिमत्व असतं. या नक्षत्राचे लोक अतिशय बुद्धिमान, चतुर, धनवान, सुखी, दृढनिश्चयी, सत्यवादी, विनयी स्वभावाचे, निरोगी, यशस्वी आणि दक्ष असे असतात. म्हणूनच नारद ऋषी या नक्षत्राचं वर्णन करताना सुरूप सुभगो दक्षो मतिमान भूषणप्रियः अंगना वल्लभ शूरो यो जातश्चाश्विभे नरः असं त्याचं वर्णन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अश्विन्याम अतिबुद्धिवित्त विनय प्रज्ञा यशस्वी सुखी असं वर्णन अश्विनी नक्षत्रावर जन्मलेल्या जातकाचं केलंय. हे लोक शूर व निडर स्वभावाचे असतात, तसंच अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणारे असतात. राजकीय क्षेत्रात किंवा सरकारी नोकरीत जर काम करत असतील अश्विनी नक्षत्राचे लोक तर त्यांच्यामध्ये अनेक लोकांशी संपर्क ठेवणं हा त्यांचा एक छंद असतो. या अश्विनी नक्षत्राच्या जातकांना हत्ती, घोडे, उंट, कुत्रं, मांजर इत्यादी प्राण्यांबद्दल विशेष ज्ञान किंवा माहिती असते, आकर्षण असतं. त्यांचं मन स्थिर असतं, परंतु व्यवहारामध्ये किंवा बिझनेसमध्ये स्वभावामुळे थोडेसे प्रश्न निर्माण होऊ शकतात. हा अश्विनी नक्षत्राचा जो जातक असतो तो अत्यंत अधीर स्वभावाचा परंतु करुणामय असतो, दयावान असतो. अश्विनी नक्षत्राची कन्या जर असेल तर शरीर पुष्ट असते, अभिमानी, योग्य रीतिरिवाज सर्व पाळणारी अशी ती कन्या असते. प्रायशः अश्विनी नक्षत्राचे लोक हे पशुचिकित्सेमध्ये प्रवीण, त्याचबरोबर डॉक्टरी क्षेत्रात काम करणारे, तसंच सेनापती, शरीर चिकित्साशास्त्र जाणणारे असतात. कोणाच्या तरी हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःच बिझनेस करण्यामध्ये रुची ठेवणारे असतात. त्यांच्या कामात कोणाचीही ढवळाढवळ त्यांना आवडत नाही. सुंदरतेपासून सुद्धा ज्यांची काही कमाई आहे अशी लोकं, म्हणजे ज्याला आपण मॉडेलिंग करणारे म्हणतो, तसंच अभिनेता, कमिशनवर काम करणारे, यात्रा इत्यादी आयोजित करणारे, तसंच अलंकार, दागिने यांचे व्यापारी, कृषीकर्म करणारे इत्यादी व्यवसाय हे अश्विनी नक्षत्राच्या अधीन आहेत. आता अश्विनी नक्षत्राच्या लोकांची नकारात्मकता कुठे आहे ते थोडंसं जाणून घेऊयात. हे लोक खूप हट्टी असू शकतात, चटकन रागावतात आणि तणाव ते सहन करू शकतात शकत नाहीत. कधी अचानक ते खूप आनंदी होतात तर कधी अचानक खूप दुःखी होतात. एकंदर थोडा लहरी स्वभाव यांचा असू शकतो. आता हे जे अश्विनी नक्षत्र आहे हे मंद दृष्टीचं नक्षत्र सांगितलंय, त्यामुळे अश्विनी नक्षत्रावर कोणतीही गोष्ट जर हरवली तर ती सापडताना विलंब लागतो, कठीणता लागते. अशा प्रकारे आपण अश्विनी नक्षत्राचा समग्र स्वभाव इत्यादी वैशिष्ट्य जाणून घेतली. पुढच्या भागामध्ये आपण घेऊयात भरणी नक्षत्राची माहिती. नमस्कार.